शेतकरी मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे तुमचं Hajari farm या यूट्यूब चॅनलवरती. आज व्हिडिओ बनवण्याचा उद्देश असा की आपण जवळपास एक महिन्याच्या आधी एक व्हिडिओ बनवला होता, ज्याचं थंबनेल मी स्क्रीनवर टाकतो तुमच्यासाठी, की फक्त हे काम करा आणि कपाशीच्या उत्पन्नात भरपूर वाढ करा, असा तो व्हिडिओ होता. आणि ते काम जे होतं ते मी त्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. जर आपल्या काही शेतकरी बांधवांनी व्हिडिओ जर पाहिला नसेल तर ते आपल्या चॅनलवर जाऊन पाहू शकतात. त्या व्हिडिओमध्ये महत्त्वाचं काम असं होतं की आपल्या फळफांद्यांच्या मधील जे अंतर आहे त्या अंतरावर थोडं काम करून ते अंतर कमी करण्याविषयी तो व्हिडिओ होता. तर त्यावर आपण काम केलं होतं, ते तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये शेअरही केलं होतं की आपण चमत्कार घेतलं होतं, कशाप्रकारे घेतलं, किती घेतलं, ते त्या व्हिडिओवर जाऊन तुम्ही चेक करू शकता. पण आज हा व्हिडिओ बनवण्याचा उद्देश असा की त्या कामाचे आपल्याला कशाप्रकारे रिझल्ट भेटले हे मी तुमच्यासमोर व्हिडिओच्या माध्यमातून सादर करत आहोत. तर शेवटी मी तुम्हाला या संपूर्ण ज्या फळफांद्या आहेत त्या मोजून पण दाखवेल की एका झाडाला मी बोललो होतो की 15 ते 20 फळफांद्या लागतात 8 ते 10 फळफांद्यांच्या जागी, तर त्या मोजून पण दाखवणार आहे. तत्पूर्वी चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि जे व्ह्युअर्स आपले रेग्युलर व्ह्युअर्स जे पाहत असतील, ज्यांनी हे चॅनल सबस्क्राईब केलेलं आहे त्यांचे मनापासून धन्यवाद. आणि आता आपण व्हिडिओला सुरुवात करणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण खूप महत्त्वाची माहिती आपण आज घेणार आहोत. तर व्हिडिओला कृपया करून स्किप करू नका, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपण फळफांद्यांची संख्याही मोजणार आहोत. तत्पूर्वी यावर्षी तुम्हाला माहीतच असेल की भरपूर म्हणजे अतिवृष्टीसारखा पाऊस या वर्षी झालेला आहे. त्यामुळे सर्व पराठी कापूस उत्पादक शेतकऱ्यांचं भरपूर प्रमाणात नुकसान झालेलं आहे. तसंच आपलंही झालं, असं काही नाही की आपल्या कपाशीच्या प्लॉटला नुकसान झालं नाही म्हणून. तुम्ही बघू शकता की पाऊस यावर्षी एवढा झाला की जवळपास अशा प्रकारे बोंडांची सळ, पाते गळणे. मी सुरुवातीला काही व्हिडिओमध्ये बनवलं होतं की सुरुवातच्या पावसामध्ये काहीही आपल्या प्लॉटमध्ये काहीही पातेगळ नव्हती, पण आता या इतक्या भरपूर प्रमाणात पाऊस झाल्यामुळे बऱ्याच प्रमाणात पातेगळ झालेली आहे. पण त्यामध्ये आता आपल्या मेहनतीचाही काही दोष नाही, आपण काम करतच राहू, अजूनही करत राहू, आपण हार मानणारे नाही, कारण शेतकरी हा मुळातच संघर्षाशी झुंजणारा असतो, तर आपण याच्यावर काम करतच राहू. पण मी तुम्हाला दाखवू इच्छितो की किती मोठ्या प्रमाणात बोंडसळ, पातेगळ झालेली आहे. पण एवढ्या खराब वातावरणामध्ये सुद्धा आपला प्लॉट झाला आहे खराब, पण एवढा झालेला नाही.
आता जर आपल्याला निसर्गाने साथ दिली तर आपण याला अजूनही थोडं चांगलं बनवू शकतो. फक्त पाऊस कमी यायला पाहिजे आणि निसर्गाने थोडी साथ द्यायला पाहिजे आणि आम्ही आपल्यासमोर असेच व्हिडिओ आणत राहू. चला तर त्या व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे की मी त्या व्हिडिओमध्ये बोललो होतो की तुम्हाला मी त्याचा फरकही समोर काही दिवसांनी दाखवून देईल की चमत्कार मारल्याने काय फरक मिळतो. याचा उद्देश असा काही नाही की चमत्कार ची आपण ॲड वगैरे करतो असं काहीच नाही, कारण आपण शेतकरी आहोत आणि आपल्याजवळ कोणी ॲड करायलाही येत नाही आणि आपण कोणाची ॲडही करत नाही. परंतु आपला उद्देश एकच असतो, औषधांचं नाव सांगायचं, आणि याचा एकच उद्देश असतो, आपण कोणत्याही एका कंपनीच्या औषधाचे नाव सांगत नाही, कारण की प्रत्येक कंपनीजवळ एक असं प्रोडक्ट असतं की ज्याचे खरोखरमध्ये रिझल्ट चांगले असतात. त्यासाठी आपण प्रत्येक प्रोडक्टचं नाव सांगतो, कारण प्रत्येक कंपनीजवळ काहीतरी चांगलं प्रोडक्ट असतो, ते आपण वापरून त्याची शहानिशा करून मगच आपण त्या कंपनीच्या प्रोडक्टचं नाव घेतो. त्यासाठी आपल्याला काही पैसे वगैरे किंवा ॲडसाठी काहीही मिळत नाही, कारण आपलं चॅनल अजून एवढं तर काही मोठं झालं नाही आणि झाल्यावरही आपण अशा प्रकारचे कामं करणार नाही, याची मी तुम्हाला ग्वाही देतो. तर चला मित्रांनो, तर पाहू शकता तुम्ही कैरीतील अंतरही खूप कमी झालेलं आहे, कारण 3 बोटावरच कैरीतील अंतर आहे, 3 4 2 समोर समोर अजूनही कमी झालेलं आहे, 2 बोटावरच अंतर आलेलं आहे. या कपाशीच्या झाडाचे आपण पाने काढलेले आहेत. त्याचं कारण असं की तुम्हाला स्पष्ट दिसावं यासाठी हा उद्देश आहे. फक्त हे पाने काढलेले आहेत खाली, तुम्हाला स्पष्ट दिसावं यासाठी याचे पाने पण काढलेले आहेत. आणि आता आपण डांगांची संख्या मोजू की जवळपास आपण जे बोललो होतो त्या व्हिडिओत की जवळपास 15 ते 20च्या प्रमाणात आपल्याला डांगांची संख्या मिळेल, तर ते बरोबर झालं आहे की नाही. तर त्या व्हिडिओत सांगितल्याप्रमाणे आपण 2 बोटावर 3 बोटावर आपल्या डांगां शाखांचं अंतर होतं, ते मधात 4 बोटे झालं होतं, ते मी तुम्हाला दाखवले होतं, हे आहेच. आणि समोर वर गेल्यावर अजूनही ते 2 बोटावर आलेलं होतं, जसं आपण चमत्कारचा वापर केला होता तसं. तर आता आपण डांगांची संख्या मोजू. तुम्ही पाहू शकता कैऱ्यांची संख्या चांगली आहे, सिरीज चांगली आहे, फक्त पाऊस अतिप्रमाणात पाऊस झाल्यामुळं माल थोडा गळलेला आहे, परंतु असो समोर माल चांगला जनरेट होत आहे. आता 2 ते 3 दिवसात आपण अजून एक फवारणी घेऊया, त्याचाही व्हिडिओ मी आपल्यासमोर सादर करेल. तर चला आता डांगांची संख्या मोजूया की जवळपास किती डांगा आपल्याला यावर्षी त्या प्रयोगामुळे मिळालेले आहेत. जनरली आपण पाहिलं तर जवळपास 8 ते 10 किंवा 10 ते 12 अशा फळफांद्यांची संख्या आपल्याला मिळते. मी आता 2 ते 3 वर्षे झाले हा प्रयोग करत आहे, तर 12 किंवा 15 जास्तीत जास्त याच्यावर फळफांद्यांची संख्या मी पाहिलेली नाही. परंतु या प्रयोगानिशी आपल्याला समजलं की डांगांची संख्या वाढणार आहे. तर आपण वाढली की नाही ते पाहून घेऊया. तर चला मित्रांनो, हे बघा 1 2 3, 3 झाल्या. जे काय आहे ते तुमच्यासमोर आहे, तुमच्यासमोर मी मोजून दाखवत आहे. ह्या 3 झाल्या, हे 4 बघू शकता तुम्ही शिरीज, हे 5, याच्यात पातीगळ झालेली आहे, पण समोर पात्या आणि बोंडे दिसू शकतात. हे झाले 5, हे आता 6, 6 नंतर ही 7 फळफांद्याच आहेत सर्व, गळफांद्या आपण काढलेल्या आहेत. 7 झाल्यानंतर हे 8, 8 झाल्यानंतर हे 9, हे बघू शकता तुम्ही 9, बहुतेक हे सुटलेले आहे. हे एक 10, हे इथपर्यंत आता हे 10 झालेले आहेत. तुम्ही बघू शकता आता मी उभा राहतो. हे 11, हे 12, हे 13, हे 14, हे 15, हे 16, हे आपण घेतलेली आहे खालची, हे 16, 17, हे 18 बघू शकता, हे 19 आणि हे 20 आणि ही 21. तर अशा प्रकारे आपल्या कपाशीच्या झाडाला 21 फांद्या फळफांद्या आपण बघितलेल्या आहेत. त्यामुळे निश्चितच त्याचा फरक आपल्याला 100% पडलेला आहे. तो व्हिडिओ जर तुम्ही पाहिलेला नसेल तर तुम्ही पाहू शकता. आणि इथं आपण हिचा शेंडा खुडला होता म्हणून इथपर्यंत तुम्हाला सांगितलेलं होतं मी 4 ते 5 फुटापर्यंत 18 ते 20 फळफांद्यांची, 15 ते 20च सांगितलं होतं, 15 ते 20 फळफांद्यांची संख्या यामुळे होणार आहे. तर आपल्या कपाशीच्या प्लॉटवर आता आपण बघितल्याप्रमाणे 21 फळफांद्यांची संख्या आहे एका झाडाला. तर तुम्ही तुमच्या प्लॉटमधील कापसाच्या प्लॉटमधील 5 फूट हाईटच्या झाडाच्या संख्या मोजून घ्या. जर तुमच्या याच्यात कमी असतील तर तुम्हालाही पुढच्या वर्षी हा प्रयोग करायला योग्य पद्धत आणि आपल्या कपाशीच्या प्लॉटवर केलेला हा जो प्रयोग आहे तो वापरण्यासाठी चांगली मदत होईल, जेणेकरून यावर्षी नाही झालं तरी पुढच्या वर्षी तुमचा चांगल्या पद्धतीने फायदा होण्याचा प्रयत्न या माध्यमातून आम्ही झाला पाहिजे. या माध्यमातून आम्ही व्हिडिओ बनवतो. आणि तुम्हाला हे माहितीच आहे की आपण शेतात प्लॉटवर प्रयोग करून आपल्यासमोर व्हिडिओ आणतो. त्यामुळे आपण पाहू शकता की आपण जे बोललो होतो त्याचाही मी व्हिडिओ आपल्यासमोर सादर केलेला आहे. कुठल्याही आपण हवेत गोष्टी करत नाही.
जे आहे तेच बोलतो आणि ते आपल्यासमोर मांडतो, तेही पुराव्यानिशी. तर आपण इथं आज पराटीच्या प्लॉटवर फळफांद्यांची संख्या 20 ते 21 फळफांद्यांची संख्या इथं लागलेली आहे. कदाचित काही झाडांमध्ये 18 पण 17 अशाही असू शकतात, याच्याबद्दलही काही दुमत नाही. मी असं नाही म्हणत की 21 ते 22च फळफांद्या प्रत्येक झाडाला आहेत, पण 15च्या जेमतेम 15च्या वरच फळफांद्या या प्लॉटमध्ये आपल्याला दिसतील. आपण आपल्या प्लॉटचाही निरीक्षण करून किती फळफांद्यांची संख्या आहे ते पाहावं. कमी जर असेल तर पुढच्या वर्षी या व्हिडिओच्या माध्यमातून निश्चितच आपला फायदा होईल आणि पुढच्या वर्षी आपण सुरुवातपासूनच याच्यावर काम सुरू करणार आहोत आणि प्लॉट्सवर काम करायच्या आधीच आपल्याला व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न आम्ही करू. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्यामुळे शेतकरी बांधवांनो खरंच तुमचे धन्यवाद. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.